उद्योग Vaastu. चांगला उद्योग करण्यासाठी गरजेचे असते उत्साह आणि आत्मविश्वास. सप्तचक्रातील स्वाधिष्ठान चक्र आणि मूलाधार चक्र व्यक्तीचे व्यावसायिक कौशल्य सुधरवण्यासाठी मदत करतात. या चक्रात असमतोल असला तर व्यक्तीची सर्जनशीलता, ऊर्जा आणि आत्मविश्वास पातळी कमी होऊ लागते. त्यामुळे शरीरातील सुसंवाद ऊर्जा प्रवाह राखण्यासाठी सप्तचक्रात चैतन्य निर्माण करणे गरजेचे आहे. याद्वारे कोणत्याही क्षेत्रात स्थिर कारकीर्द राखण्यासाठी मदत होते. सरळ वास्तुतज्ञांद्वारे सांगितलेल्या योग्य दिशेनुसार काम केल्यास आणि झोपल्यास सप्तचक्रात चैतन्य राहण्यास मदत होते. त्याचबरोबर तुमच्या घरात किंवा कार्यस्थळात देखील सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे गरजेचे आहे. याचे अनुकरण केल्यास आपण नक्कीच व्यवसायात यश प्राप्त करू शकतो. उद्योगातील वाढ किंवा अपयश प्रामुख्याने घरातील किंवा कार्यस्थळातील उद्योगस्थानावर अवलंबून असते. घरातील किंवा कार्यस्थळातील उद्योगस्थान अयोग्य ठिकाणी असेल तर उद्योगात अडथळे निर्माण होऊ शकतात. सरळ वास्तूच्या अद्भुत विज्ञानाचा वापर करून घरातील किंवा कार्यस्थळातील उद्योगस्थान दोषमुक्त करता येऊ शकते. सरळ वास्तूचा वापर करून आज लाखो लोकांनी उद्योगात यश आणि कीर्ती संपादन केली आहे.